हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर आज आम्ही चाललो डी मार्टला. तर कारभाऱ्याने दिलेलं घड्याळ घातले बघ शेवटच्या बटनावरती. रुद्रला आणि मला एकाच तेवढंच फिटिंग करावं लागतं, आमच्या दोघांचा हात तेवढाच आहे. बारीक असलं ना किती कॉम्प्रोमाइज करावं लागतं. मला तर अंगठी घेताना कॉम्प्रोमाइज करावं लागतं, कपडे घेताना कॉम्प्रोमाइज करावं लागतं, जे आवडत नाही तेच घ्यावं लागतं फिटिंगसाठी. ह्यांचं काही नसतं. आणि ह्यांना म्हणजे ह्यांना मोठे जास्त मोठे पाहिजे असतात आणि मला जास्त छोटे पाहिजे असतात. वेगळाच मॅटर झाला आहे. तर रुद्र नसताना आम्ही म्हणजे ना रुद्राचे स्कूल सुरू झाल्यापासूनच आम्ही तो नसताना डीमार्टला जातो, पण नाही जावंसं वाटत. तो असेल ना तो भरपूर काय काय घेतो, हट्ट करतो, हे पाहिजे ते पाहिजे, पण छान वाटतं तो असेल सोबत तर. आम्हाला एकटं नाही जावं वाटत, कारण की तेवढंच असतं एक हट्ट करायचं दिवस आहेत त्याचे. आणि आतासुद्धा डी गेला स्कूलला पण त्याने सांगून ठेवलं आहे मला हे घ्यायचं मला ते आणायचं तरच मी स्कूलमध्ये जाणार, नाही तर तुमच्यासोबत येणार. रडत होता असं सकाळी. तर आता काय माहीत, म्हटलेत पप्पा त्याचे की हे आणतो ते आणतो, आता काय काय घेतायत माहीत नाही, पण तो असेल तरच मला छान वाटतं. गाडीवरती पण पिशव्या घेताना जरा हे होतं, ॲडजस्ट करावं लागतं. तो मागे पुढे बसत नाही, त्याला पुढेच बसायचं, पुढे बसत नाही पप्पाच्या, मागेच बसायचं असतं माझ्याजवळ, त्यामुळे. पण तो असला तरच मला आवडतं जास्त. चला की झालं का पॉकेट?
कुठे पॉकेट कुठे
मला काय माहीत, आणि पॉकेटमध्ये आहे का तरी काय कार्ड आहे माझं, आहे माझ्याकडं, तिथंच असेल पॉकेट.
कार्ड कुठे?
तर चला आता आम्ही जातो. आज मी ह्यांना पूर्ण बाजार घ्यायला सांगणार, बघू कसा घेतायत. मला लय म्हणत असता हे नाही घेतलं ते राहिलं ते नाही घेतलं. चला बाजार तर झाला घेऊन. हे किराणामध्ये काय नसतं, रेग्युलरचा आपल्या घरात लागतो तोच. तर रुद्रला प्रॉमिस केले मोठी बॅग आणणार, बघू घेतायत का मोठी बॅग. रुद्र आला असता तर चष्मा एक फिक्स घेतला असता त्याने. इतके चष्मे साठलेत ना घरात, तरी तो अजून आला की घेणारच. इकडे कुठे कपड्यांच्या लाईनमध्ये आपल्याला वर जावं लागेल अजून. टॉयच बघायला जायचं आहे का? काय नको, बॅग इथं कुठं वर असेल बॅग आहेत का? हा आहेत आहेत. इकडं चेंज इकडं ठेवलं वाटतं त्यांनी.
तर इथे ना आम्ही खूप साऱ्या बॅग्स बघितल्या. तर मागची जी बॅग घेतली ती पण आम्ही डीमार्टमधून आणि खूप छान भेटली होती. पण ह्या बॅग सगळ्या मोठ्या होत्या, मोठ्या मुलांच्या. एवढ्या मोठ्याची रुद्रला गरज नाही आहे, त्याची जी आहे त्याच्यापेक्षा थोडी मोठी पाहिजे, कारण की जास्त पण मोठी मग ते नाही अडकवता पण येत आणि ते बरोबर पण वाटत नाही. आणि मला एक हँडबॅग हँडबॅग पण बघायची होती, जेणेकरून की कोणती कॉम्पिटिशन वगैरे असली ना मग फक्त टिफिन बॉटल आणि काही छोट्या मोठ्या वस्तू द्याव्या लागतात, तर त्यासाठी. पण आज काही तर नाही भेटलं.
कारण हे न ते. हा घेऊ का? वीसलाच असतो कोणता पण, वीस रुपयालाच असतो. स्माइलीचा छान आहे ना. पंचवीसला कसं काय झाला? हा मस्त वाटतोय ना.
अरे नाही ती बघ घेतलं.
अरे काचा फुटायची भीती वाटते खाली, ते आपल्याकडे आहे ते कडक बॉल आहेत. नको पण असू दे, नाहीच पण त्याला काय वीस रुपयाने बाहेर पण तेवढ्यालाच असतो.
चल पटापट.
मी हळू चालते का स्वतः हळू बघते तरी आजूबाजूला काय.
तर बाजार घेऊन झाला ना, उगाच फिरायचं इकडं तिकडं, काय घ्यायचं का काय भेटतंय का, ठरलेल्याच गोष्टी असतात इथं, काही वेगळे चेंजेस नसतात. पण एखादी कधीतरी काही वेगळं येतं बरं का इंटरेस्टिंग. तर इथं टिफिन बॉक्समध्ये सुद्धा खूप चेंजेस आलेले आहेत. तर फायनली घरी आलो आणि पिशव्या उचलायचं काम हे कारभाऱ्यांचं असतं, मी नुसतं मोकळं चालणार.
तर फायनली आलो डीमार्टवरून. आल्यावर पहिल्यांदा भाजी शिजायला टाकली आणि पीठ मळून ठेवलं, कारण की त्याला वेळ लागतो. आता रुद्रला ते आणायला गेले. तर बिल प्रत्येक वेळी मी विचार करते बरं का की ह्यावेळी बिल कमी करायचं, बिल कसं कमी येईल ह्याचा विचार करायचा, पण फिक्स ठरलेलंच असतं. पण ह्यावेळी थोडं कमी आले, कारण की ह्यावेळी राईस नव्हता आणायचा, बरेच काही काही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या त्या नव्हत्या आणायच्या, त्यामुळे थोडं नॉर्मल, पण एवढं पण कमी नाही, तेवढंच आहे जेवढं आहे ते. तर सगळ्यात पहिले मला बिस्किटं लपवून ठेवायचे आहेत, कारण रुद्राला नाही त्याला वरचंच काही घेणं देणं नसतं, पण एक खालचं बिस्किट जर दिसलं हे वालं डार्क फॅन्टसी की त्याला ते हवंच असतं दिवसभर सारखं सतत पाहिजे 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 पाहिजे. तर एक कप घेतला माझ्यासाठी, कारण की माझा कॉफी कप आहे ना, म्हणजे तो थोडासा चिरलाय, त्याला दोन अडीच वर्ष झाले असेल आम्ही घेतला होता. त्याच्यानंतर आता मी नेक्स्ट घेतला हा. तर खूप दिवसापासून माझी इच्छा होती दुसरा घ्यायचा, कारण तो थोडा जुना पण झाला होता आणि चिरलाय थोडा, म्हणजे फुटलेला नाही आहे, अजून चालेल तो बऱ्याच दिवस, पण मी ह्या घेऊन ठेवला, रुद्राला पण यूज होईल म्हणून. तर मी शक्यतो रेडीमेड गार्लिक पेस्ट असते ना तीच वापरते, कारण की घरी घरच्या मला लसणाच्या नाले तेवढा मला छान वाटतच नाही, ह्याची चव मला जास्त छान वाटते, काय माहीत कसं काय, पण मला हे खूप आवडती. घरचं आपण लसूण चेचून घालतो ना त्याच्यापेक्षा मला हे मस्त वाटतंय. आणि आपण ज्यावेळेस आलू टिप आलूचे पराठे करतो ना त्यावेळेस तर ही पेस्ट टाकल्यावर ते अजूनच जास्त टेस्ट येते. तर महत्त्वाच्या गोष्टी असतात ना त्यात, जसं की मसाले, छोले मसाला, अजून बदाम, रुद्रासाठी दोन बदामचे पॉकेट आणले, कारण की त्याला आवडतात बदाम खायला, त्यामुळे मग त्याच्यासाठी आणले. पण जास्त नाही हा, कधीतरी दिलं तर खातो, रोज रोज दिलं तर मग तो खात नाही. आणि महत्त्वाचे, जोपर्यंत मी रुद्राचं चॉकलेट पावडर प्रोटीनची आणि तेल पॉकेट, तेलाचं तेल संपत नाही ना शेंगदाणे, तोपर्यंत मी डीमार्टला जात नाही. ज्यावेळेस तेल संपेल ना त्यावेळेसच जातो, कारण की कसं असतं ना, बाहेरून तेल वगैरे आणायचं म्हटलं ना ते पुरतं पडत नाही. डीमार्टमधून एकदमच आणलं ना मग ते भरपूर पुरतं. त्यानंतर आमची महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे टोस्ट. आम्हाला हे खूप जास्त प्रमाणामध्ये लागतं. तुम्ही किती पण आम्ही नाश्ता करू देत, पण आम्हाला टोस्ट सकाळी खाल्ल्याशिवाय आमचा दिवसच सुरू होत नाही. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे ची मटन मसाला, मीठ मसाला, ते खूप इम्पॉर्टंट असतं. मसाले, बिर्याणी मसाला, मीठ मसाला, ह्या गोष्टी मला सगळ्यात जास्त लागतात. तर ह्यावेळी आम्ही गुड नाईटचा बॉक्स आणला आहे. अगरबत्ती लावत होतो, पण अगरबत्तीचं काय माहीत मच्छर पण मरत नाही आणि वास पण एवढा येतच येत तर नाही वास, पण मी त्या घरात लावते, पण खूप दमवतात मच्छर, मग रात्रीचं उठून मारत बसावं लागतं. त्यामुळे मग तर मी नेहमी निशा मेहंदी वापरते, पण मी ह्यांच्यासाठी आणते. मी काय पाच पाच महिन्याशिवाय लावत नाही. आता मला लावावी लागेल, कारण की पाच महिने झालेले आहेत, माझं केस पण खूप तांबडी पडले आहेत, तर मी दोन तीन दिवसात लावणारच आहे. तर हे पावडर आहे रुद्राची अमूल प्रो, ही मी वापरते. तर ही कितीचं अर्धा किलोचं पॉकेट आहे, तर हो अर्धा किलोचंच आहे हे. साधारणतः दीड महिना जातं, दीड ते दोन महिना हे पॉकेट सहज पुरतं. सकाळ संध्याकाळ दोन टाईम तर दूध पितो त्यामुळे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिअर साबण. तर हा सोप ना खूप छान आहे, थोडा महाग आहे, पण हा जो सोप आपण एडिट करतो, म्हणजे मी नेहमीच एडिट करते, प्रत्येक महिन्यामध्ये आणला का नाही की मी ह्याच्यामध्ये लिंबाची पानं घालून मस्त सोप तयार करते आणि त्यामुळेच माझ्या स्किनवरती पिंपल्सचं प्रमाण कमी आहे. पण ह्या आठवड्यात बघा पिंपल्स आलेले आहेत, कारण की हा साबण माझा मागच्या आठवड्यातच संपला होता, जो मी तयार करते घरी तो, आणि त्यामुळे मी घरात जो अवेलेबल होता संतूर तोच वापरला, त्यामुळे त्यामुळे पुन्हा मला आता फुटकं थोडे थोडे आल्यासारखे वाटत आहेत. पण हा साबण वापरला ना बिलकुल एकदम क्लीन चेहरा दिसतो. त्यानंतर आणला रुद्रासाठी हा बॉल. तर त्याच्या इतकं बॉल आहे, सात आठ बॉल आहे त्याच्याकडे, पण ते खडखड वाजतात आणि खाली खेळायला गेलं ना उगाच कोणाच्या गाडीची काच वगैरे नको तुटायला, म्हणून मी हा मऊ आणलाय. आणि रुद्राचं कसं आहे सांगू का, त्याला तुम्ही किती पण महागडी गोष्ट घ्या किंवा एक रुपयाची गोष्ट घ्या, तो तेवढाच खुश होतो. त्याला काही फरक पडत नाही की किती महागडा आहे आणि किती स्वस्त आहे, त्याला एकाच गोष्टीचा फरक पडतो की माझ्यासाठी काहीतरी घेतलंय. आणि अजून एक त्याच्यासाठी आम्ही जो घेतो की तो म्हणजे गूळ. हा तर अजून आहे थोडासा त्याच्यामध्ये, पण तरी पण आम्हाला लागतो गूळ, कारण की त्याला गुळपोळी खूप आवडते आणि त्याच्या पप्पाला सुद्धा गुळपोळी आवडते. त्याला बनवावी लागली की त्यांना पण करावीच लागते, त्यांना पण गुळपोळी आवडते. आणि लेकरं असली ना खर्च खूप होतो. ज्यावेळेस आम्ही दोघं होतो ना त्यावेळेस आमचा दोन हजारामध्ये बाजार यायचा, आता आमचे चार साडेचार हजार जातात म बाजाराला. तर दीड पावणे दोन महिन्याचा बाजार असतो हा. त्याच्यानंतर आता दीड दोन महिने जायचंच नाही, फिरकायचंच नाही तिकडं कुठं. आणि दुकानात नंतर आम्ही एक रुपयाचं काही गोष्ट घेत नाही, सगळे एकदमच आणून ठेवतो. तर लेकरं असली की खूप लागतं. तर रुद्राचा शॅम्पूसुद्धा खूप महाग आहे, रुद्राचा हा सोपसुद्धा खूप महाग आहे. लेकरांच्या गोष्टी खूप महाग असतात.
त्यानंतर हा हँडवॉश, तर हा आहे हँडवॉश, पण म्हटलं टाकावा कमी पडला तर. हे बिस्किट, शेजवान चटणी जे की आम्ही आम्हाला लागतेच रेग्युलरली. आम्ही फक्त बदाम आणतो कारण की रुद्राला काजू नाही आवडत, मग तो खात नाही काजू, तसेच पडतात. आणि माझा बदामचा आणि काजूचा काही संबंध नाही, मला बिलकुल टेस्ट आवडत नाही ते. व्हेजवाले लोक गेले की नाही हॉटेलमध्ये की काजू करी, अमुक करी, तमुक करी मागवतात, मला नाही आवडत ते. काय माहीत, माझा तर वेगळाच मॅटर आहे. तर मी ही मेहंदी आणली निशा रेड आहे, हे मी वापरते. ही ब्लॅक मी त्यांच्यासाठीच आणते नेहमी आणि मी मिक्स करून लावते. आणि त्यानंतर नॉर्मलच गोष्टी आहेत, जसे की आपला रेग्युलर बाजार, रवा, मैदा, बेसन, चहा पावडर, तेल, साबण, भांड्याचा साबण, कपड्याचा साबण, अगरबत्ती, शेंगदाणे, ह्या सगळा किराणा. इकडे दोन पिशव्या आहेत, तो किराणा आहे आहे जो की रेग्युलर सगळ्यांच्यातच भरावा लागतो. तर ह्यावेळी थोडं कमी होतं कारण की आम्ही त्या दिवशी दुकानात गेलतो ना, त्यावेळी आम्ही साफसफाईचं सामान बऱ्यापैकी घेतलं, जसं की लायझॉल, फिनाईल, हार्पिक सगळं घेतलं होतं. त्यामुळे मग ते नव्हतं घ्यायचं, फक्त साबणा वगैरे घ्यायचा होता. तर मला दोन महिने फक्त एवढ्या साबण लागतात की ते त्याच्यामध्ये सहा आहेत तर सहा साबण मला दोन महिने पुरतात आणि एक निरम्याचा पुडा, एवढं मला दोन महिने जातं. आम्हाला जास्त एवढं लागत नाही कारण की आधीच्यातलं अजून किती पडून आहे, त्यामुळे इतकं जास्त लागत नाही. तर एवढं सगळं सामान आम्ही घेतले. आम्हाला रुद्राला बॅग घ्यायची होती, पण बॅग ना चांगलीच नव्हती आणि त्याला थोडी हाईटवाली, त्याची नवीनच आहे, चांगलीच आहे, कुठं फाटली नाही तुटली नाही, पण त्याची बुक्स बसत नाही, थोडी वाकडी पडत आहेत, त्यामुळे त्याला थोडी उंचीची लांब घ्यायची होती. मग तिथं होत्या ती जास्तच मोठ्या होत्या, काय कामाच्या नव्हत्या. शाळा टा चालू व्हायच्या टायमिंगला खूप मस्त स्टॉक येतो म्हटलं, मग त्यावेळेस आता बघू, आता होती शाळा चालू एप्रिलपासून पुन्हा. तर मी ना माझ्यासाठी शूज बघत होते, कारण की आता माझं चाललं आहे थोडं रनिंगला किंवा एक्सरसाइजला जायचं, कारण की थोडं एक्सरसाइज केल्याशिवाय ना बॉडी बनेल असं वाटत नाही, थोडं एक्सरसाइज करावं लागेल. तर मी बघत होती शूज तसले, पण माझं माझा ना प्रॉब्लेमच आहे, माझी बोटं एवढी लांब लांब आहेत ना, अंगठ्यापेक्षा माझी बोटं जोड जोडव्याचं बोट वगैरे लांब असल्यामुळं मला काय होतं, ते घातलं ना अनकम्फर्टेबल वाटतं आणि पुढच्या साईडने टोचतं, मला खूप टोचतं. म्हणजे मी मोठ्या साईजचं घेतलं की नाही मग मागणं गळून पडतंय, आणि थोडं छोट्या साईजचं घेतलं की ते बोटाला टोचतंय. मी किती महिन्यापासून किती वर्षापासून ते जाती प्रत्येक वेळी बघती आणि घेतच नाही, कारण मला त्यामध्ये कम्फर्टेबल वाटतच नाही. मग माझ्याकडे इतके सगळे चप्पलचे जोड आहेत, पण मला ते शूज पाहिजे होते, घेत होते. किमतीचं तर काय नव्हतं, पण मला कम्फर्टेबलच वाटत नाही, माझ्या बोटांना खूप तटतं ते. त्यांची छोटी छोटी बोटं असतात त्यांना बरं वाटतं, पण माझी अंगठ्यापेक्षा बाकीची बोटच लांब लचक आहेत, त्यामुळे मग मी त्याला मला ते आवडत नाही. तर एवढा सगळा बाजार सगळ्यात आधी मी हे लपवून ठेवणार आहे, कारण रुद्र आता येईलच. तर चला,
बॅग आणि किंडर जॉय. अरे आम्ही खूप बॅग बघितल्या पण तिथं छान बॅगच नव्हती. ती ब काका बोलला की अभि दोन महिन्यांनी येणार आहे बॅग.
ठीक है, कोई बात नहीं.
ओके.
मग किंडर जॉय आणलंय ना पप्पांनी तुझ्यासाठी.
कुठे किंडर जॉय?
पप्पा सरप्राईज द्या ना त्याच्यासाठी किंडर जॉयचं.
मेरे पास
और तो देखो क्या है आपके लिए, देखो तो और क्या है, क्या है?
किंडर जॉय का है?
किंडर जॉय पप्पांनी ठेवलंय सरप्राईज तुझ्यासाठी लपवून.
कुठे मला दाखव. येस
तुला बॉल आवडला का?
येस.
यस, ओके, चलो फिर ले लो.
मला किंडर जॉय दे ना.
पप्पा किंडर जॉय दे ना.
म्हणजे दोनों.
हो ना, मी प्यारे आहे का कोण प्यारा आहे?
माझे मम्मी पप्पा.
मम्मी पप्पा प्यारे आहेत. बघू बघू किंडर जॉय बघू.
वाह, इतना बड़ा! ये तो बहुत बड़ा निकल गया.
हा खुश, हॅपी, ओके.
हैप्पी.
और भी तो कुछ लाया हूँ मैं, कहाँ रखा है वो?
नहीं नहीं, वो अभी नहीं मिल सकता, अभी बहुत टाइम बाद मिलेगा पहले.
कहाँ रखा, कहाँ?
वाह,
नाही ते नाही बाळा, ते तुझ्यासाठी नाही, ते मच्छर मारायचंय, त्याला हात नको लावू,
ते कुठे चॉकलेट?
नको, नंतर.
ठीक है. चागो साबण कंपा.
तुझ्यासाठी साबण आवडलं तुला?
हाँ,
वाव, तुझ्यासाठी साबण आणला.
माझ्यासाठी नाही.
अजून बघ ना, हँडवॉश पण आणले तुझ्यासाठी. बघ बघ, हे बघ हे बघ हे बघ हँडवॉश.
कुठे आहे मग? कुठे आहे मोजा?
ही काय कागदामध्ये आहे बघ ह्या.
कुठे का?
तू हाच बोलत होता ना मॅजिकवाला व्हिडिओमध्ये बघून त्या दिवशी, हा म्हणून तुझ्यासाठी हे आणलं.
हाँ, thank you mamma.
Welcome.
Mamma,
आता ते तू बनवायचं तयार करायचा त्या भैयासारखं, पाण्यामध्ये टाकून. तो भैया कसा करत होता.
हाँ
हम्म.
मम्मा, एक दिन मैंने रोमा में देखा था कि हाथ पुतने का फ्लावर अभी था.
औ फ्लावरवाला पण हँडवॉश था क्या?
हाँ
अरे हे बी छानच आहे, फ्लावरवाला नाही, ह्या पण मस्तच आहे, हा पण फ्लावरवालाच आहे ना.
मम्मा, एक मिनट रुको.
हम्म
एक दिन फ्लावर फ्लावर मैंने मैंने देखा था कि ये हाथ में करते हैं तो ऐसे ऐसे हैंड वॉश करके दूर आता है.
हो का, ठीक.
यहाँ पर फ्लावर.
हो, पप्पाने कसला गजब अजब का घोडा बनावाया. <laughs>
ये तो बहुत अच्छा दिख रहा है. मुझे गजब का भी घोड़ा पसंद है.
असला घोडा पसंद आहे तुला पप्पाने काढलेला?
वाह, इतना अच्छा. वाह, अभी मैं इससे पेंटिंग करूंगा.
अरे बापरे, या पोराला तर कशात पण आनंद भेटतोय. पप्पाने ड्रॉ ड्रॉइंग क्लास का क्लास करायला पाहिजे होता, म्हणजे जरा चांगला घोडा काढायला आला असता.
मम्मा, रुको रुको, तुम्हारे.
तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि न चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुलसुद्धा विसरायचं नाही. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.